नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्योतिर्लिंग षष्ठी यात्रा सोहळानिमित्त श्री जोतिबा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. समुद्रसपाटीपासून सुमारे 3100 फूट उंचीवरील जोतिबा डोंगराचा परिसर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या वैभवात तसेच भौतिक व ऐहिक ऐश्वर्यात मोलाची भर घातली आहे. वाडी रत्नागिरी या नावाने परिचित असलेले जोतिबा देवस्थान हे कोल्हापूरच्या वायव्येस 17.5 किलोमीटरवर आहे. दक्षिण काशी म्हणून भारतभर ख्यातकीर्त असलेल्या करवीर पीठास धर्मशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण पाहूया ज्योतिबाचा इतिहास. श्री जोतिबा अथवा केदारेश्वर हे बद्रिकेचेच रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नीचा क्रोधांश या सर्वांचा मिळून एक तेजोपुंज अवतार म्हणजेच केदारनाथ किंवा जोतिबा. जोतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, तेज, आप म्हणजेच पाणी, आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजेच वाडी रत्नागिरी जोतिबा. पौगंड ऋषीच्या वंशाला दिवा नव्हता. त्यांनी तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले. बद्रीनाथांनी पौगंड ऋषी या त्यांची पत्नी विमलाभुजा यांच्या पोटी जन्माला येण्याचे वचन दिले. त्याचप्रमाणे चैत्र शुद्ध षष्ठी युक्त समाप्तीच्या दिवशी रविवारी सूर्योदयाला विमलाभुजींच्या ओंजळीत नाथ ज्योतिरूपात प्रगटले. पुढे विमलाभुजींचा भाव जाणून 8 वर्षांचे बटू म्हणून प्रकटले. चैत्र शुद्ध षष्ठीच्या मुहूर्तावर स्वतः 8 वर्षांची बालमूर्ती होऊन बद्रीनाथ हे ऋषी दाम्पत्यासमोर अवतरले. ही बालमूर्ती बद्रीनाथांची प्राणज्योती म्हणून त्याचे नाव जोतिबा असे ठेवले. आपला पुत्र हा जगाचा तारणकर्ता व गरिबांचा कैवारी असावा अशी विमलाभुजांची तीव्र इच्छा होती. त्याचप्रमाणे तिच्या ओंजळीत केदारनाथांची प्राणज्योती प्रकट झाली. तेच जोतिबा रूप होय. श्री ज्योतिबाला गुलाल, दवणा खोबरे व खारका प्रिय. त्यांच्या दवण्याला गंध हा सत्व, रज, तम गुणयुक्त आहे. जोतिबा किंवा केदार या दैवताचा उल्लेख यादवपूर्व काळातही आढळतो. महानुभावाच्या पोथ्यांमध्ये पैठण व जळगाव येथील केदारेश्वर मंदिराचा उल्लेख आहे. खोलेश्वराच्या शिलालेखातही केदारेश्वराचा उल्लेख आहे. अग्नी, तेज व ज्ञानाचे प्रतीक असलेला जोतिबा भक्तांना आपलासा वाटतो. ग्रामीण लोकगीतातून व ओव्यातून ज्योतिबाला मानाचे स्थान प्राप्त झाले आहे. देवामंदी देव जोतिबा लई मोठा, चैताच्या महिन्यात त्याच्या फुलल्या चारी वाटा.
आता आपण पाहूया उत्तरेचा देव दक्षिणी आला. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मीला दैत्यसंहाराच्या संग्रामात सहाय्य करण्यासाठी जोतिबा हिमालयातून दक्षिणेत आला अशी कथा केदार विजयात दिली आहे. जोतिबा संदर्भात एक कथा आहे. प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्याकरता अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्यांचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला. म्हणून या डोंगराचे नाव वाडे रत्नागिरी पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित माझ्यावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणाकरता जोतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दक्षिणेला दक्षिणाभिमुख आहे. जोतिबा हे ज्योतिर्लिंग या नावाने लोकसंस्करण आहे. जोतिबाची मूर्ती चतुर्भुज, हातात खड्ग, डमरू, त्रिशूल, अमृतपात्र या आयुधांसह आहे. अश्व हे त्यांचे वाहन आहे. धर्मरक्षणार्थ अवतार पुरुष जन्म घेतात अशी एक समजूत आहे. जोतिबांच्या मागे अशीच पार्श्वभूमी आहे. रत्नासुर आणि कोल्हासूर या राक्षसांनी अत्याचार सुरू केला. करवीरवासियांना या दैत्यांचा त्रास होत असे म्हणून देवी महालक्ष्मीने केदारनाथांचा धावा केला तेव्हा केदारनाथांनी जोतिबांचे रूप घेऊन त्याचा नायनाट केला. 11 दिवसांच्या घनघोर संग्रामानंतर श्री जोतिबांनी श्री चरपट अंबेच्या म्हणजेच चोपडाईच्या सहाय्याने रत्नासुराचा त्रिशूळाने वध केला. तेव्हा लोकांनी आनंदाने चांगभलं चांगभलं असा एकच जयघोष केला. आता आपण पाहूया मंदिराचा पूर्व इतिहास. जोतिबा डोंगरावर तीन प्रमुख देवळे आहेत. ती जोतिबाचा अवतार असलेल्या केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंगाची आहेत. जोतिबाचे आज जे मोठे मंदिर दिसते त्या ठिकाणी पूर्वी छोटेसे देवालय होते. हे मूळ मंदिर कराड नजीकच्या किवळ येथील नावजी नामक भक्ताने बांधले व त्यानंतर आजचे जे देवालय आहे ते इसवी सन 1730 मध्ये ग्वाल्हेरचे महाराज राणोजी शिंदे यांनी मूळच्या ठिकाणी भव्य स्वरूपात पुनर्रचित करून बांधले. हे मंदिर साधे असून त्याचे बांधकाम उत्तम प्रतीच्या काळ्या बेसाल्ट दगडात करण्यात आले आहे. दुसरे केदारेश्वराचे देवालय. विशेष म्हणजे हे खांबांच्या आधाराशिवाय उभे आहे. हे मंदिर 155 वर्षांपूर्वी म्हणजे इसवी सन 1808 मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधले. केदारलिंग व केदारेश्वर यामध्ये चरपट अंबा म्हणजे चोपडाईचे देवालय आहे. ते इसवी सन 1750 मध्ये प्रितीराव चव्हाण हिम्मतबहादूर यांनी बांधले. या तीन देवळांचा एक गट होतो.
तिसरे रामेश्वराचे देवालय. हे इसवी सन 1780 मध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. केदारेश्वरासमोर एका लहानशा चौथऱ्यावर दोन काळ्या दगडात नंदी आहे. हेही दौलतराव शिंदे यांनी बसवले. देवालयाचे पूर्वेकडील बाहेरील बाजूस सटवाई पूर्वाभिमुख आहे. पश्चिमेस रामलिंग पूर्वाभिमुख आहे. देवालयाच्या भिंतीवर 5-6 ठिकाणी विरळ दगडही बसविले आहेत. श्री केदारनाथांनी जोतिबा डोंगराभोवती 12 ज्योतिर्लिंग स्थापन केली म्हणून त्यांना ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना करताना त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या मूळ अवतीर्ण ठिकाणाचे स्मरण म्हणून हिमालयातील केदारेश्वर लिंग स्थापन केले म्हणून त्यांना केदारलिंग असेही म्हणतात. आता आपण पाहूया ज्योतिबाचा लवाजमा. मानाचे उंट, घोडे. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या धार्मिक विधीत उंट, घोडा, हत्ती या मानाच्या प्राण्यांना पूर्वीपासून मोठा स्थान आहे. पालखी सोहळे, पूजा अर्चा, धूपारती सोहळा यात उंट, घोडा, हत्ती यांचा सहभाग असतो. ज्योतिबाचे वाहन म्हणून घोड्यास मान आहे. प्रत्येक शनिवारी ज्योतिबाची घोड्यावर बसलेली पूजा बांधली जाते. यावेळी मानाचा घोडा मंदिराच्या मुख्य कमानीत म्हणजेच नावजींची कमान पूजा उतरेपर्यंत उभा करण्यात येतो. दर रविवारी दुपारी 12 वाजता व रात्री 8:30 वाजता निघणाऱ्या पालखी सोहळ्यासमोर हे मानाचे प्राणी सजवून खडे केलेले असतात. ज्योतिबाच्या चैत्र यात्रेत तर या प्राण्यांवर गुलाल, खोबरे, खारीक यांची प्रचंड उधळण होते. आता आपण पाहूया श्री ज्योतिबाचे वस्त्र व अलंकार. श्री ज्योतिबा देवाची मूर्ती स्थानिक काळ्या पाषाणात घडवलेली असून ती साधारणपणे 4 फूट 3 इंच उंचीची आहे. मूर्ती चतुर्भुज असून क्रमणपद अर्थात डावा पाय किंचित पुढे टाकलेल्या स्थितीत उभी आहे. उजव्या हातात खडग व डमरू, डावीकडे त्रिशूल आणि खाली अमृतपात्र असून कमरेला पंचा असून गळ्यात कंठहार आहे. माथ्याला 9 वेटाळ्याची जटा आहे. हातात कडे आणि पायात तोडे असून कानात नाथपंथी गोल कुंडल आहेत. दररोज श्रींच्या वस्त्रालंकाराने सालंकृत पूजा बांधल्या जातात. श्रींच्या खड्या पूजेस डोईस मराठेशाही पगडी, बाराबंदी अंगरखा, शेला असा वेश असतो. अंगावर सोन्याचे विविध दागिने असतात. पायात सोन्याचे तोडे, हातात बोटात हिरेजडित अंगठ्या असतात. गळ्यात सोन्याच्या विविध माळा, डोईस शिरपेच असे अलंकार असतात. दख्खनच्या राजाला तोफेची सलामी. जोतिबा डोंगरावर महत्त्वाच्या सोहळ्यावेळी तोफेची सलामी दिली जाते. दर रविवार व पौर्णिमेच्या दिवशी पालखी सोहळा होतो. यावेळी रात्री 9 वाजता तोफेची सलामी दिली जाते. विजयादशमी दिवशी सोने लुटण्याच्या कार्यक्रमावेळी सायंकाळी 6 वाजता 5 वेळा तोफेची सलामी दिली जाते. चैत्र यात्रा काळात मुख्य मंदिराच्या परिसरात 2 वेळा तर यमाई मंदिराच्या परिसरात 1 वेळा सलामी दिली जाते.
गुढीपाडव्याला पंचांग वाचण्यापूर्वी रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, काळभैरव जयंती या दिवशीही तोफेची सलामी दिली जाते. जोतिबाच्या जन्मदिवशी रविवारी व श्रावण शुद्ध षष्ठीला येथे भाविकांची मोठी गर्दी असते. रत्नासुरावर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ चैत्री पौर्णिमेस येथे भव्य जत्रा भरते. कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व देशाच्या इतर भागातूनही लाखो भाविक येथे गोळा होतात. जोतिबाचा डोंगर माणसांनी अक्षरशः फुलून जातो. चैत्री पौर्णिमेच्या दिवशी जोतिबाच्या मूर्तीची प्रदक्षिणा देवळाभोवती घातली जाते. नंतर जोतिबाच्या चांदीच्या मूर्तीची मिरवणूक पालखीतून वाजत गाजत यमाई देवीच्या मंदिराकडे निघते. या मिरवणुकीत अनेक सासनकाठ्या नाचवल्या नेल्या जातात. जोतिबाच्या यात्रेत 50हून अधिक छोट्या मोठ्या सासनकाठ्या असतात. पहिला सासनकाठीचा मान सातारा तालुक्यातील तीर्थक्षेत्र निनाम पाडळी गावाचा आहे. गडद गुलाबी आणि पांढऱ्या रंगाचे उच्च रेशमी वस्त्र, धवळ रंगाचे गंगवान सुती तोरण्या आणि बसण्यावर सुवर्ण पादुका असा साज असतो. या सासनकाठीला 18 देवसेवक आहेत. तीर्थक्षेत्र निनाम पाडळी गावाचे भक्त 120 किलोमीटरहून जास्त अंतर म्हणजे ते वाडी रत्नागिरी येथे 4 दिवसांमध्ये सासनकाठी पायी उचलून आणतात. परतीचा प्रवास मिळून हा प्रवास 8 दिवसांचा असतो. सासनकाठीचा प्रवास सुरू असताना सासनकाठीचे वजन 300 किलोहून जास्त असते. सासनकाठी आणि श्रीफळाची तोरणे, धन, हारतुरे इत्यादी. सासनकाठी म्हणजे 45 ते 50 फूट उंचीच्या वेळूला पांढरी व तांबडी पागोटी एकाआड एक तिरपी गुंडाळलेली असतात. काठीच्या टोकाला गंगावणाचे काळे किंवा पांढरे झुपके बांधतात. या बांबूच्या तळापासून 4 ते 5 फूट उंचीवर आडवी फळी घट्ट बांधलेली असते. ही फळी खांद्यावर घेऊन भक्तगण काठी नाचवतात. या काठीचा तोल जाऊ नये म्हणून काठीला बांधलेले दोर ताणून लोक उभे असतात. या फळीवर घोड्याची व देवाची प्रतिमा ठेवलेली असते. यातील काही काठ्या पूर्वापार मानाच्या असतात. ढोल ताशाच्या तालावर भक्तगण देहभान विसरून काठ्या नाचवत असतात. निळसर गुलाबी गुलालाच्या धुरळ्यात या रंगीबेरंगी काठ्यांची शोभा अवर्णनीय असते. यावेळी भाविक चांगभलेचा गजर करीत असतात. इतर काही महत्त्वाच्या मानाच्या सासनकाठ्यांमध्ये मौजे विहे पाटण, नावजीबा किवळ, हिम्मत बहादूर चव्हाण, वाळवा तालुक्यातील करंजवडे गावातून येणारी ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांची सासनकाठी, कोल्हापूर छत्रपती या काठ्यांचा समावेश होतो. मानाच्या 18 व एकूण 96 सासनकाठ्या उत्सवात सहभागी होतात. जोतिबाच्या नावानं चांगभलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.